मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. या चहा घ्यायला, चहा उकळतोय छानपैकी. दादा शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
कसा क्यूट क्यूट जसायला गे दादा, कस काय रे?
ये ना.
तुम्ही काय म्हणताय हो, लसूण किती महागलाय तुम्हाला माहिती का?
100 रुपये किलो.
आओ पावशर हो पाटील, असं का करू लागला म्हणते मी.
मग नाही खायचं म्हणतोय काय?
आता अगं बाई, आणलाच ना शिवाय चव देतं का सांगा बरं?
अहो काय तुम्ही
असावा थोडाफार टाकावा, लय नाही टाकला तरी. आमच्या पाटलाने काय कारभार केलाय बघा, विचारत नाहीत काय नाही, असा उद्योग करून ठेवतात. काय आणलंय पाटील ते?
ते तुमचा मोबाईल चार्जिंग होत नाही ना सारखं, म्हणून मी होतं आणलं.
अ लय शाने.
मग लाईट गेला होती, तुम्ही कसं टाकणार ते तसलं का ते?
बघा काय पाटील आहे तर युनिट.
तुमच्यासाठी आणलंय, त्याचा आमचा काय फायदा आहे तो? आम्ही कुठं काय,
बरं बरं बरं, असं म्हणायला का?
हां, आमचा कुठं फायदा आहे ते?
बर,
आता आम्हाला काय घरी असतो का आम्ही?
उरका उरका, हिशोब उरका, हिशोब उरका.
आमच्या गाडीत बी आमचा मोबाईल चार्जिंग.
चहा उकळतय. मस्त वातावरण झाले बघा, सडाबिडा मारून झालाय, रांगोळी काढायची अजून. आमचा दादू साहेब गेले दुकानला बघा, अजून रांगोळी काढायची, उमरा पुसून बिसून झालाय. पोरांचं आवरतंय, डब्बा करायचा आहे, देवपूजा करायची अजून. उकळला की चहा पाटील घेणार आहो का चहा? मध्येच काहीतरी असतंय आमच्या पाटलांचं, काहीतरी उद्योग करून ठेवतात, विचारत नाहीत काय नाही, घेऊन आल्या तर. हो का, ह्यो लसूण घेतलाय मित्रांनो मी, हो का ह्यो तरी म्हणतात स्वस्त आहे. किलो कुठं भेटतंय का सांगा आता? 100 रुपये किलो भेटतंय का? 100 रुपयाचा पावशर लसूण घेतलाय हा. <laughs> गावरान येतो तसा, इथं गावरान नाही भेटत, गावाकडचा येतो, छान आहे पण लसूण. मेनू काय आहे माहिती आहे का सकाळचा? माझ्या लेकाला खायचंय मसाले भात, मग त्याला मसाले भात खायचंय म्हणून म्हणलं आज दुपारी शाळा सुट्टी ना, लवकर सुट्टी आहे शाळा, त्याच्यामुळं मसालेच डब्याला. आणि 2 डबे भरून दे म्हणतो, 2-3 डबे भरून दिले तरी कमीच पडतात म्हणतो, माझे मित्र मला खाऊ देत नाहीत. <laughs> चहा घ्या चहा, पाणी पिताय, फिरून येताय, वॉकिंगला जाताय, चहा प्यान पटपट अभ्यास करा.
पटापटच करायचे, त्या दिवशी सारखं लवकर यायचं 11:30 वाजता,
<laughs> मग आम्हाला जायचंय ना,
मग जायचं अक्कलकोटला आपल्याला.
आम्हाला ना. अगं माझं सोन पाटील चहा घ्या ना, मी अजून काय करून देऊ तुम्हाला?
पाटील, नाश्त्याला काय करू तुम्हाला? काय ना?
खायचं नाही काय आज.
अगं बाई, बरं ठीक आहे, चहा घ्या चहा. Good morning Patil.
हो, शुभ सकाळ, शुभ सकाळ. तुम्ही सांगायचं की कॅमेरा आमच्या तोंबडावर.
एवढं सामान लागतं मसाले भाताला.
5-5 रुपयाचं खाल्लं असेल आम्ही का?
आपल्या घरी किती लोक आले ते चहा प्यायला? काय खाते ग बाई? चहा बिस्किट खाते.
Chocolate tiger biscuit.
होय, बरं बरं. झाली भाताची तयारी. तांदूळ भिजत घातलेला आहे. अशी फोडणी दिली. आता उकळी फुटली की भात टाकते त्याच्यात तांदूळ धुवून आणि मग.